एकच मिनिट.
माननीय श्री राजेंद्र कांबळे साहेब की जे वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आपणाला नेहमी सहकार्य करत असतात. मग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा इतर सुविधा शिक्षणासाठी ज्या पुरवल्या जातात त्यासाठी साहेबांचं मोलाचं मार्गदर्शन असतं. त्यानंतर माननीय श्री संजयजी ताम्हणकर साहेब, तसेच मान्यवरांमध्ये माननीय बाबासाहेब ठाकूर माजी उपसरपंच सोळू, तसेच माननीय श्री विठ्ठल अंकुश ठाकूर माजी उपसरपंच सोळू, त्याचबरोबर माननीय कोमल खलाटे मॅडम, माननीय निरंजन जायक, जयश्री डिमळे Pune 24 न्यूज आणि मंजुषा आवाळकंठे विश्वभारती न्यूज या सर्व उपस्थित मान्यवरांचं व्यासपीठावर त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांनी एक सुरामध्ये तालामध्ये मान्यवरांचं टाळ्या
वगैरे नाहीत ना, हे पण एक सुरात म्हणताय. गुड. आता जे दहावीला आहेत असे किती जण आहेत ते कदाचित तुम्ही ओळखत असाल. मला ओळखता करते आणि शाळेची धुरा वाहणारे मुख्याध्यापक, शिक्षकगण आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र. खरं म्हणजे ह्या शाळेमध्ये आलं तर थोडंसं मलाही, जसं आमचे ताम्हणकर सर म्हणाले, तुम्ही गेले 40 वर्ष मागे घेऊन गेलात, तसंच माझंही थोडंसं झालं. आणि दुर्दैवाने यावर्षी असं झालं की ज्या शाळेमध्ये मी शिकलो, म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये, आणि हे शाळेचं मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी. तर ही वाढ अशीच झाली पाहिजे. आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल ती ती मदत आम्ही आमच्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही, तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी कनेक्ट राहील.
जेव्हा आता तुमचे सदस्य आहेत विनोद ठाकूर, मला वाटतं या शाळेचे माजी विद्यार्थी पण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हवे असतील तर मला अवश्य सांगा, आपण उपलब्ध करून घेऊ. काही करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण नक्की करूया. Thank you.
ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल आम्ही तुमच्याकडे मागणी करू, त्या पद्धतीनं निश्चितपणे आपण सहकार्य कराल याची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज खास जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला, शालेय विद्यार्थ्यांना किट, स्कूल बॅग आणि शालेय साहित्य त्यामध्ये आलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या वतीनं हे देण्यात येणार आहे, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी 5-6 गिफ्ट त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊया. हे पण घ्या इकडचं.
म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहता आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी CSR फंडातून आपल्या शालेय साहित्याचं वाटप होत आहे, ते सोळू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विनोद भाऊ ठाकूर, माझे सहकारी, दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ गोडसे आणि आमचे सर्व गुरुजन वर्ग. सरांनी सांगितलं की CSR fund म्हणजे काय, तर अनेक वेळा CSR fund मी स्वतः या गावाकरता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांना माहिती आहे, 8 लाख रुपये वन कंपाऊंडसाठी मी CSR फंडातून आणले. त्या ठिकाणी तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप त्यावेळेस आम्ही केलं.